शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांना कॅबिनेट मंत्री करा जालन्यातील महाविद्यालयातील विद्यार्थिनींची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे मागणी शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांना कॅबिनेट मंत्री करा अशी मागणी जालन्यातील महाविद्यालयीन विद्यार्थिनीने आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे जालना शहरातील नूतन वसाहत भागात राहणाऱ्या गिरिजा टाकळकर या इयत्ता बारावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून खोतकर यांना राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान देऊन कॅबिनेट मंत्री करावं असं म्हटलंय खोतकर यांनी जालन्यात विकास कामांचा धडाका लावला असून ते सदैव सर्वांसोबत राहतात त्यामुळं अर्जुन खोतकर यांना राज्याच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट करावं अशी मागणी गिरिजा टाकळकर या विद्यार्थिनीनं मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे केली आहे काय पत्र लिहिले काय पत्र लिहिले मुख्यमंत्री साहेबांना करून त्यांना मी त्यांना असं पत्र लिहिलंय की त्यांनी जालना जिल्ह्याचे अर्जुन देव खोतकर यांना कॅबिनेट मंत्रीचे पद द्यावे कारण त्यांनी जालना शहरामध्ये विकासाचा खूप धडका लावलेला आहे त्यांनी जालना जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिले लाडके बेड योजनेचा लाभ त्यांनी आम्हाला सर्वांना उपलब्ध करून दिलेला आहे व त्यांनी अशा खूप म्हणजे खूप काही योजनेचा लाभ आम्हाला करून दिलेला आहे व आमच्यासोबत काही पण कार्यामध्ये ठामपणे उभे राहतात तर मी एक विद्यार्थी म्हणून एकनाथ साहेबांना अशी विनंती करते की त्यांनी कॅबिनेट मंत्री सोबत अरविंद गोखोतकर यांना द्या आपलं माझं नाव गिरिजा अरविंद टाकोळकर राणा मी तर नाव सलना